संत गाडगे महाराज यांचे 20 डिसेंबर 1956 रोजी निधन झाले. तर गाडगे बाबा यांची समाधी अमरावती येथील गाडगेनगरमध्ये असून तेथे त्यांचे मंदिर आहे. गाडगे बाबा यांना अभिवादन करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष गवई गटाकडून अमरावती येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत रिपाईंचे नेते राजेंद्र गवई यांनी पायदळ पदयात्रा करत गाडगे बाबा यांच्या समाधीला रिपाई कार्यकर्ते नतमस्तक झालेत. यावेळी रिपाईचे नेते राजेंद्र गवई यांनी प्रदीप मिश्रा यांचा निषेध केला आहे.
गाडगे महाराज हे पुरोगामी विचाराचे होते. तेव्हा अंधश्रद्धा याच्यावरती विश्वास न ठेवता श्रद्धा, प्रत्येकाला श्रद्धा असलीच पाहिजे. प्रत्येकाचे आपले दैवत आहे, प्रत्येकाने आपल्या दैवतासमोर श्रद्धा अर्पण करावी. परंतु मेहनतीशिवाय काही पर्याय नाही. देहरी पलंगावरी हा जो प्रयोग आहे हा प्रयोग यशस्वी होत नाही. तेव्हा आपण सगळेजण मेहनत करा. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. डॉक्टर बनण्याचा, इंजिनियर बनण्याचा, कलेक्टर बनण्याचा, देशाचा पंतप्रधान बनण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. तेव्हा तुम्ही सगळेजण मेहनत करा. मेहनत केल्यानंतर आपले जे काय श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थाने आपण नतमस्तक व्हा, ती तुम्हाला एक वेगळी शक्ती देईल. पण मेहनतीशिवाय पर्याय नाही आणि मेहनत केलं तर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे ती तुम्ही पूर्ण करू शकता.
डॉक्टर साहेब, एक पाहिजे त्याच वेळेस अमरावती शहरात एक प्रदीप मिश्रा नावाचे महाराज आले आणि ते अंधश्रद्धा फैलवणारे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
प्रदीप मिश्रा येऊन गेलेत, भयंकर मोठी अशी ताकद झाली, त्याच्यामुळे मी त्यांच्याबद्दल अपशब्द बोलणार नाही. परंतु यामुळे जे काय पोरं आहेत ते वाईट वळणाला लागतील, अभ्यास करणार नाही, केवळ एक दिवस परीक्षेच्या पूर्वी देवासमोर जातील आणि पास होण्याची इच्छा प्रकट करतील, हे चुकीचं आहे. त्यांनी प्रदीप मिश्रा यांनी पुढच्या प्रवचनामध्ये लोकांना, पोरांना मेहनत करण्याचं शिकावं, श्रद्धा ही असलीच पाहिजे. आम्हाला प्रदीप मिश्रा यांच्याबद्दलसुद्धा श्रद्धा आहे. जे काही त्यांचं दैवत आहे शंकरजी असतील त्यांच्याबद्दलसुद्धा आम्ही आदर ठेवलाच पाहिजे. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की आपला धम्म पाळत असताना दुसऱ्याच्या धर्माचासुद्धा आदर केला पाहिजे. आम्हाला शंकर भगवानांचा आदर आहे, हनुमानजींचा आदर आहे, अल्लाचा आदर आहे, येशू ख्रिस्तांचा आदर आहे, परंतु मेहनतीशिवाय काही पर्याय नाही. हा प्रदीप मिश्रा यांनी पुढच्या प्रवचनामध्ये अशा प्रकारचं प्रवचन केलं पाहिजे, अशा प्रकारची कळकळीची विनंती मी त्यांना करेल.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, वासुदेव नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला गोपाला. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, वासुदेव नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला.